बाल ब्रह्मचारी शिवभक्त परमपूज्य साध्वी पुंजा माई की किसनगिरी बाबा की जय.
जय. जय.
त्यावेळेस भेटली ते. तुम्ही आधी पत्र पाठवायला पाहिजे ना. नाही, ते काय होतं.
कुठंतरी निमित्त जन्मस्थान लागते आणि कुठंतरी कर्मभूमी लागत असते. जन्मस्थान आपले पुनतगाव, पुनतगावच ना, आणि कर्मभूमी आश्वी, या दोन्ही ठिकाणचं महत्व. आता आश्वीलाही आईचं मंदिर स्वतंत्र बांधणार आहे. आपल्या इथं मंदिर झालं, यांच्या पिंपळगावलाही आईचं मंदिर झालेलं आहे. शेवटी शेवटी राहत होते. खूप खूप समाधान. देवगडला देह सोडला आणि आईच्या अंत्ययात्रेला ट्रॅक्टर सगळं ट्रॅक्टरवर गेलो होता. खूप ट्रॅक्टर आणि सगळे मंडळी गोदावरीच्या तीरावर शरीराला दहन दिलं आणि आईचा विधी सगळा आम्हीच केला. त्यावेळेस काही कोणी पुढं नव्हतं. आणि आईचं खूप आज दर्शन घेतलं किंवा आईचा शब्द असं, हर हर महादेव, हर हर महादेव, काशी यात्रा करा, काशी यात्रा करा. खूप सगळ्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, मुळात आईचंच हृदय असल्यामुळे प्रश्नच नाही. सर्वांच्यावर खूप प्रेम करत होते आणि त्याच प्रेमाचं नातं आता आपल्याला तर दोन्ही दृष्टीने नातं आहे. हाडामासाचे नातं आहे आणि भक्तीचे नातं आहे. दोन्ही नात्याच्या माध्यमातून आता बाळू महाराजांनी सर्वांच्या वतीने हे सर्वांच्या सहकार्याने, परंतु ते काही एवढं झालेलं दिसत नाही. आणि हे आपलं जन्मस्थान आहे, जन्मस्थानावर मंदिर आहे. राहिलेलं काम लवकरात लवकर आई आपल्याकडून करून घेते आणि सगळं काम झाल्यानंतर सर्वांना समाधान वाटतं. आपण जे कष्ट केले, जे प्रयत्न केले, त्या कष्टाला आईने फळ दिलेलं आहे. आईचं आपल्याकडे लक्ष आहे आणि त्या माध्यमातून हे सगळं काम आपण करून राहिलेलं आहात. संतांवर विश्वास ठेवला तर आपल्याला खरं समाधान प्राप्त होतं. तुकाराम महाराजांनी तेच सांगितलं, संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो काय. कायेने, वाचेने आणि मनाने तिन्ही दृष्ट्या संतांचं दास्यत्व पत्करलं म्हणजे आपल्याला ईश्वराची प्राप्ती होते आणि ईश्वराची प्राप्ती झाली की आपलं जीवन सफल होत राहत. प्रवरा मातेची कृपा आहे. आता बाबाही प्रवराच्या तीरावर आणि आईचाही जन्म प्रवराच्या तीरावर, दोघांचं अवतार कार्य खूप महत्वाचं आहे. आणि ज्यावेळेस त्यांची गाठ पडली सुरुवातीला, ग्रंथामध्ये दिलेलंच आहे सगळं, खूप खूप वेगळं आगळं चरित्र आहे संतांचं. या आपल्या आई आणि तिकडे सायगावला एक भिको आहे होय.
व्हिडिओ काढ ना. व्हिडिओ काढ, मी बंद करतो.
वैकुंठवासिनी श्री संत पुंजाईच्या या जन्मस्थानावर आज इथं येऊन प्रत्यक्ष आईचं दर्शन करण्याचा सहयोग प्राप्त झाला. म्हणजे बाळू महाराजांची खूप बरेच दिवसाची धावपळ चालू होती, त्यांच्या कष्टाला हे फळ आलं. आईचं मंदिर सुंदर तयार झालेलं आहे. कुठलंही काम करताना थोडे कष्ट पडतातच, मान अपमान सहन करून सगळं करावं लागतं. हे सर्व महाराजांनी, सगळ्या घरच्या मंडळींनी आणि परिसरातल्या मंडळींनी सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून हळूहळू हळूहळू सगळं मंदिर उभं राहिलं. आता हत्ती गेला शेपटी राहील असं म्हणायला हरकत नाही. शक्ती होती, तेवढी भक्ती होती. आश्वीला असताना तीन तीन वेळ आंघोळ करायची, गार पाणी, त्रिकाळ स्नान करायचं आणि त्रिकाळ स्नान करून पुन्हा ते हे कपडे वाळतात की पुन्हा आंघोळीचा टाईम आहे, कुठे काही स्पर्श झाला की लगेच आंघोळ करायची. खूप कष्टातून माणसात राहून तपश्चर्या केली. ते काही हिमालयात गेले नाही, माणसात राहून तपश्चर्या केली आणि आपलं शरीर ईश्वराच्या चरणी अर्पण करून ईश्वर स्वरूप झाल्या. आणि आता मंदिराच्या रूपाने मूर्ती बसल्यानंतर त्या मूर्तीमध्ये आईचं प्रत्यक्ष भाव प्रकट होणार आहे आणि त्या मूर्तीच्या माध्यमातूनही आपल्याला सुख समाधान प्राप्त होईल. आज या ठिकाणी येऊन दर्शन झालं, आपली सर्वांची भेट झाली. महाराजांचा खूप प्रयत्न होता. आणि म्हणलं तर काय टायमामध्ये कसं उशीर झालेलाच आहे. आता म्हणलं जसं होईल तसं, उशीर हो का काय हो, आज जाय. रात्री म्हटलं पाऊस जर आला तर पाऊस आला काय होते, पण पाऊस थांबला थोडा, बरं झालं.
आता इथून तुम्ही ट्रॅक्टर ठेवलं, ट्रॅक्टरने आम्हाला वाटलं जवळ, तुम्ही महाराज म्हणजे चढावं लागेल, पण इथून हा नदीचं चा चढायचं सांगितलं त्यांनी. तर एकूण इथं येऊन दर्शन झालं, समाधान झालं. आपण आईचे सदैव आशीर्वाद तसेच प्राप्त होत राहावे आईच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना नमस्कार करून आपण हात जोडा, आम्ही सर्वांना हात जोडतो. आपला निरोप घेऊन आम्ही पुढे रवाना. श्री संत पुंजाई माता की श्री समर्थ सद्गुरु किसनगिरी बाबा अवधूत चिंतन श्री गुरुदेव हर हर महादेव.
जय. जय. श्री गुरुदेव महादेव.
ते लाकडाचं मंदिर तेवढं तयार करतो. मंदिर आता मोडलं म्हणा, पण त्यावेळेस आम्ही त्याला फुलं बिलं व्यवस्थित आणि अख्खे पब्लिक आपलं बसतात. कीर्तनाचं वाटत असेल ते मंदिर पुढे तिथंच होतं.
आश्रम सुंदर आहे.
हो, सगळं बत्तीस गुंठे जमीन आहे आमची.
इथं जिथं पाया खोलला पहिल्यांदा, पण ते जुन्या भांड्यात पाणी वडिलांचे फोटो साईडला.
ते असल्यामुळं.
दुसरे दिवशी चिखल असो, पाणी असो, मी असलो की नसलो तरी.
ते पाठवर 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 तिथं बसले घाला, बसले.
वा.